नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नाश्त्यासाठी खारी बनवणार आहोत आणि खारी ती गव्हाच्या पिठाची बनवणार आहोत. त्यासाठी इथे बघा तूप घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे दोन तीन चमचे, ओवा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला हे बाउल दोन बाउल भरून पीठ घ्यायचं आहे गव्हाचं. आपण मैद्याचे नाही बनवणार, गव्हाचीच बनवणार आहोत. चला तर आपण चाळून घेऊया पीठ. हे बाउल मी सपाटच भरलेले आहेत, जास्त नाही घेतलेलं पीठ. चला तर आता ओवा चोळून टाकलेला आहे आणि दोन तीन चमचे तेल टाकून दिलेलं आहे आणि छानसं आपल्याला असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला तेल लागलं पाहिजे आपल्या. एक चमचा मीठ टाकून दिलेला आहे आणि एक चमचा ओवा टाकलेला आहे. चला तर आता आपण पाणी टाकून पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गोळा तयार केलेला आहे. पीठ मळून झाकून ठेवूया दहा मिनिटे. तोपर्यंत आपण इथे साठा बनवून घेऊया प्रत्येक चपातीला लावण्यासाठी. अशा प्रकारे मी साठा बनवून घेतलेला आहे. चला तर आता दहा मिनिटे झालेले आहेत. आपण पिठाचे असे आठ गोळे केलेले आहेत. चार चार चपात्या लाटायच्या आहेत खारी बनवण्यासाठी. चपात्या लाटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथे मी खारी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तर तळण्यासाठी खाऱ्या टाकलेल्या आहेत मी. बघा अशा प्रकारे मी खाऱ्या बनवलेल्या आहेत गव्हाच्या पिठाच्या. तुम्ही बघू शकता छोट्या छोट्याच बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर माझी खारी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा. अशा प्रकारे मी दोन कप भरून चहा आणि खारी नाश्त्यासाठी तयार केलेली आहे. खूप छान झालेली आहे माझी खारी. किती लेअर पडलेले आहेत बघा. तुम्ही बघू शकता बघा कसा चुरा झालेला आहे, एकदम कुरकुरीत.